Snow Music Studio.
सोमवारी सकाळी साताऱ्यालगत महालक्ष्मी नगर येथे युवकाचा अर्धवट जळालेल्या अवस्थेत मृतदेह आढळल्याची माहिती समोर आली. घटनेचे गांभीर्य पाहून पोलीस अधीक्षक तेजस्विनी सातपुते, अप्पर पोलीस अधीक्षक धीरज पाटील, पोलीस निरीक्षक विजय कुंभार, पोलीस निरीक्षक प्रदीप जाधव, सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीकृष्ण पोरे यांनी तात्काळ तपासाला सुरुवात केली आहे. बॉम्बे रेस्टॉरंट परिसरात रविवारी रात्री बॉडी बिल्डिंगच्या स्पर्धा असल्याने पोलिसांनी त्या ठिकाणीही माहिती घेण्याचा प्रयत्न केला. दुपारी 2 वाजण्याच्या सुमारास पोलिसांना महत्त्वाचा क्ल्यू मिळाला. मंदार नगरकर हा बॉडी बिल्डिंगच्या स्पर्धा पाहण्यासाठी गेला असल्याचे समोर आले. पोलिसांनी काही जणांकडे चौकशी केली असता मंदार याचा काही जणांशी वाद झाल्याचे समोर आले व तेथे त्याला मारहाण झाल्याची माहिती मिळाली. यावरून पोलिसांनी तपासाचा फास आवळला. घटनास्थळी बियर दारूची मिळालेली बाटली यावरून तपासाला दिशा मिळाली. मंदार याला काही जणांनी मारल्याचे व तिथून त्याला जबरदस्तीने दुचाकीवरून बसवून नेल्याचे तपासात समोर आल्यानंतर पोलीस संशयित आरोपींपर्यंत पोहोचले. दुपारी 4 वाजता यातील 5 युवकांना पोलिसांनी ताब्यात घेतल्यानंतर त्यांनी खून केल्याची कबुली दिली. संशयितांनी घटनेची माहिती दिल्यानंतर पोलीसही हादरून गेले. संशयित आरोपींनी पोलिसांना दिलेली माहिती अशी: मंदार रविवारी रात्री दारू पित असताना संशयितांनी त्याच्याशी वाद घातला. वादावादीनंतर मंदार तेथून बॉडी बिल्डिंगच्या स्पर्धा पाहण्यासाठी गेला. त्या ठिकाणीही संशयितांनी मंदार याच्याशी वाद घालून त्याला लाथाबुक्क्यांनी बेदम मारहाण केली. गर्दीतून मंदार याला संशयित युवकांनी बाहेर काढले व युवक ज्या दुचाकीवरून आले होते त्या दुचाकीवर मंदार याला जबरदस्तीने बसवले व महालक्ष्मी नगर येथील मोकळ्या सुमसाम जागेत घेऊन गेले. या ठिकाणी संशयितांनी पुन्हा मंदार याला दगडाने ठेचत मारहाण केली. मंदार निपचित पडल्यानंतर व त्याचा खून झाल्याचे समोर आल्यानंतर त्याची ओळख पटू नये यासाठी संशयितांनी मंदार याचा मृतदेह पेट्रोल टाकून जाळला. खून करून मृतदेह जाळल्यानंतर संशयितांनी दुचाकीवरून तेथून पळ काढला. दरम्यान मंदार नगरकर हा अविवाहित असून तो आईसोबत लक्ष्मी टेकडी झोपडपट्टीत राहत आहे. तो मूळचा कोल्हापूर येथील असून गेल्या 25 वर्षांपासून साताऱ्यात मजुरीचे काम करत आहे. गवंडी व्यवसायाचे व बांधकामाची किरकोळ कंत्राट तो घेत होता. संशयित आरोपींमध्ये अमीर मुजावर हा रेकॉर्डवरचा गुन्हेगार असल्याचे पोलीस तपासात समोर आले आहे. संशयितांकडे प्राथमिक चौकशीला सुरुवात केल्यानंतर त्यांचा व्हॉट्सअपचा नो कॉम्प्रोमाइज ओन्ली ठोके या नावाचा ग्रुप असल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. या नावावरून त्यांनी त्यांची गँग तयार केली आहे. सर्व संशयितांचे शिक्षण 10वी 12वी झाले असून यातील काही जण आणखी शिकत असल्याचे समोर आले आहे.
4 मार्च रोजी सकाळी सातारा शहर पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये चाहूरपाटा परिसरामध्ये एका अज्ञात इसमाचे प्रेत त्या ठिकाणी मिळून आलं होतं. त्या इसमाचा खून करून त्याच्यावरती पेट्रोल टाकून जाळण्यात आलेलं होतं. त्या ठिकाणी माननीय SP madam, additional SP sir, home DSP sir सर्वांनी व्हिजिट केली आणि त्या ठिकाणी व्हिजिट केल्यानंतर त्या ठिकाणी जे काही दुवे आणि क्लूज होते त्यावरून काही तपासाच्या सूचना दिल्या. त्यानुसार LCBचे PSI Jarad आणि सर्व टीम ही त्याप्रमाणे कामाला लागली. सर्वप्रथम या अनोळखी मैताची ओळख पटवण्यात आली. त्याचं नाव मंदार नगरकर असल्याचं निष्पन्न झालं. त्याच्यानंतर स्पॉटला काही लहान सहान दुवे मिळाले होते. त्या दुव्यांच्या आधारे पुढे तपास करण्यात येऊन त्याच्यामध्ये 5 आरोपी निष्पन्न करून त्यांना काल या गुन्ह्यामध्ये अटक करण्यात आलेली आहे. आरोपी आणि मयत यांची यापूर्वी ओळख नव्हती. तत्कालीन कारणावरून त्यांची बॉडी बिल्डिंग स्पर्धेच्या ठिकाणी किरकोळ कारणावरून बाचाबाची झाली. त्याचं पुनर्वसन पुढच्या मोठ्या भांडणात झालं. आरोपींनी मयत मंदार नगरकर याला मोटरसायकलवर बसवून चाहूर पाटा परिसरामध्ये एका बोरीच्या झाडाखाली घेऊन गेले आणि त्या ठिकाणी सुरुवातीला लाथाबुक्क्यांनी मारलं, त्याच्यानंतर दगडाने मारून त्याचा खून केला आणि पुन्हा त्याच्यावरती पेट्रोल टाकून ओतून पेटवून देण्यात आलं. तर यातील हे पाचही आरोपी अटक केलेले आहेत. त्याच्यापैकी 2 अल्पवयीन आहेत. यापैकी एक आरोपी हा सराईत गुन्हेगार आहे, त्याच्यावरती यापूर्वी गुन्हे दाखल आहेत आणि त्यांनी नो कॉम्प्रोमाइज ओनली ठोक अशा प्रकारचा एक ग्रुप तयार केला होता. यापैकी 3 लोकांना अटक केलेला आहे. 2 लोक हे जुवेनाईल असल्यामुळे त्यांना ताब्यात घेऊन पुढची कारवाई सातारा शहर पोलीस ठाणे करत आहे.